सर्वांना नमस्कार. शिवाजी विद्यापीठाचा BA film making विभाग, लक्ष्मी फाउंडेशन आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये दिनांक 2 आणि 3 जानेवारी 2026 रोजी 2 दिवसाचा SPARK film festival आयोजित करण्यात आलेला आहे. हा फेस्टिवल आयोजित करण्यापाठीमागं विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये तसेच कोल्हापूर परिसरामध्ये जे नवोदित फिल्म मेकर आहेत त्यांच्या कलाकृतींना व्यासपीठ मिळावं हा प्रामुख्याने त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. या निमित्तानं विद्यापीठामध्ये पर्यावरण पूरक शॉर्ट फिल्म आणि माहितीपटांची स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही स्पर्धा राज्यस्तरीय स्वरूपाची आहे. यामध्ये पर्यावरण पूरक संदेश देणारा कोणताही लघुपट किंवा माहितीपट सादर करावयाचा आहे. साधारणपणे 20 मिनिटांपर्यंतचा हा लघुपट किंवा माहितीपट असेल. 25 डिसेंबर 2025 पूर्वी हा माहितीपट आणि लघुपट विभागात जमा करायचा आहे. राज्यभरातून येणाऱ्या लघुपट आणि माहितीपटांची स्पर्धा होईल आणि त्यामध्ये जो प्रथम क्रमांक मिळवेल त्याला 15,000 रुपयांचं रोख बक्षीस दिलं जाणार आहे. त्यासोबतच द्वितीय क्रमांकासाठी 10,000 रुपये तर तृतीय क्रमांकासाठी 7,000 रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. जे म्हणून स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होणार आहेत अशा प्रत्येक स्पर्धकाला शिवाजी विद्यापीठाचं सहभागाचं प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. पहिल्या 3 लघुपट किंवा माहितीपटांना किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय महोत्सवामध्ये या तिन्ही कलाकृतींचं स्क्रीनिंग करण्यात येणार आहे. जास्तीत जास्त लघुपट आणि माहितीपट निर्मात्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. पर्यावरणाच्या संदर्भामध्ये लोकांची जागृती होईल, पर्यावरण भान वाढेल अशा पद्धतीचा प्रयत्न आपण सर्वांनी या निमित्तानं करूया. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो की येत्या 25 डिसेंबरपर्यंत आपण जास्तीत जास्त लोकांनी माहितीपट आणि लघुपट शिवाजी विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन आणि फिल्म मेकिंग या विभागाकडं सादर करावेत.